नमस्कार, shinde kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज इथं आपण झणझणीत अशी मिसळ बनवणार आहे. तर इथं मी मटकी घेतली मोड आलेली, ती दोन तीन वेळा धुवून घेतली स्वच्छ. त्यानंतर ही कुकरमध्ये आपल्याला एक शिट्टी कडून करून घ्यायची तिची. त्यातमध्ये मी ग्लासभर पाणी ओतले, थोडीशी हळद आणि मीठ टाकायची आणि फुल गॅसवरती एक शिट्टी काढून घ्यायची. इथं आपण मिसळ बनवण्यासाठी जे वाटण लागणार आहे तिथं कांदा घेतला आहे, टोमॅटो, फुटाण्याची डाळ, खोबरं घेतलं आहे सुकं किसून, आलं लसूण घेतलं आहे. त्यात आपल्याला कांदा हा भाजून घ्यायचा इथं. तर कांदा चांगला लाल होतोपर्यंत आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आलं आणि लसूण ते पण त्यातमध्येच टाकून चांगलं भाजून घ्यायचे. त्यातमध्ये सुकं खोबरं मी जे किसून घेतलं होतं ते पण टाकायचे, ते पण व्यवस्थित भाजून घ्यायचे. हे सगळं भाजल्यानंतर काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये त्याच कढईत आपल्याला फुटाण्याची डाळ भाजून घ्यायची. फुटाण्याच्या डाळीने आपल्या मिसळच्या रस्स्याला थोडासा घट्टसरपणा येतो, जास्त असं पातळ पातळ नाही वाटत. त्यानंतर इथं टोमॅटो पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचे, थोडंसं तेल टाकून. हे टोमॅटो चांगले भाजायचेत आपल्याला मऊ होतोपर्यंत. तर इथं आपलं वाटण वाटून तयार झालं आहे. वाटण एकदम बारीक वाटायचं आहे, मिसळसाठी शक्यतो बारीकच वाटण वाटतं जास्त. इथं कढईमध्ये तेल टाकले, त्यातमध्ये जिरं मोहरीची फोडणी द्यायची आपल्याला. कांदा घेतला होता मी बारीक कट करून, तो पण ह्यातमध्ये चांगला लाल होतोपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता तेलामध्ये आपण हळद घालायची. इथं मी घरचा मसाला एक चमचा टाकला आहे. त्यानंतर काश्मीरी लाल मसाला तो अर्धा चमचा घातला यातमध्ये, चांगली तर्री येण्यासाठी. आपल्याला मिसळसाठी चांगली तर्री येण्यासाठी आपण मसाले सगळे तेलामध्येच टाकायचे. तर इथं गरम मसाला आणि धनापूड टाकली मी. त्यानंतर इथं वाटण जे वाटून घेतलं होतं कांद्याचं खोबऱ्याचं ते पण टाकायचं आहे. त्यानंतर इथं टोमॅटो जे वाटून घेतलं होतं ते पण टाकायचं आहे. तर हा मसाला सगळा आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. मसाले आपले खाली करपू नये म्हणून थोडंसं पाणी ओतायचं आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून एक मिनटं हा मसाला चांगला परतून द्यायचा आहे. तर इथे सगळा मसाला व्यवस्थित परतला आहे आणि तेल पण सुटलं आहे छान आणि कलर पण चांगला लाल लाल आला याला. इथे जे आपण मटकी एक शिट्टी काढून घेतली होती मटकीची, ती पण ह्यातमध्ये वतायची. ह्यातमध्ये आपल्याला गरमच पाणी वतायचे, गार पाणी नाही वतायचं, कारण की गार पाण्याने थोडीशी चव कमी होती त्याची. इथं मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलं होतं, ते पाणी ओतलं ह्यातमध्ये. आता ही आपल्याला अशीच पाच ते दहा मिनटं कडून द्यायची चांगली. इथे चवीपुरतं मीठ घातले, मग आपल्या ह्याला चांगली उकळी आली रश्श्याला, मिसळच्या रश्श्याला उकळी आली.
तर याला तर्री पण बघा किती छान आली. याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता इथे मी अजून एक मिनटं अशीच उकळून देणार आहे. इथं आपला मिसळचा रस्सा तयार झाला आहे. त्याला कलर पण छान आला. तर इथं कांदा, मटकी, त्यानंतर मिसळचा रस्सा, पाव आणि चिवडा त्यातमध्ये पण आपल्याला हे वतायचं आहे. तर किती छान कलर आला आहे बघा. आणि आपली इथं झणझणीत अशी मिसळ तयार झाली आहे. तुम्ही पण अशीच बनवता का? कॉमेंट करून सांगा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण नक्की अशी मिसळ बनवा.